हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर मग काय, सकाळी उठून रोज एक्सरसाइज करता की नाही? बघा मी कशी करते. रोज उठून दररोज एक्सरसाइज केली पाहिजे, त्यामुळे तुमच्या बिमाऱ्या, तुमचा आजार तुमच्यापासून कोसो लांब राहतो. चला तर मग तुम्ही पण या माझ्यासोबत एक्सरसाइज करायला. आज तर मी एवढी एक्सरसाइज केली, तशी पण दोन तीन दिवस झाले मी रेग्युलर करत आहे. रेग्युलर तुम्ही एक्सरसाइज कराल ना, त्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी तुमच्यासोबत काय घडते हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढे याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. सर्वात आधी मी उठली, घराला झाडू मारला, एक ग्लास गरम पाणी पिली, त्यानंतर लागले मी इथे एक्सरसाइजला. मीनूची आज आहे डे ड्युटी, तर इथे बसून चहा आणि बिस्किट खाणं सुरू आहे, कारण तिला आता जायचं आहे. सकाळी उठली, ब्रश केला, आंघोळ केली, त्यानंतर लक्षात आलं की मला लावायचं तो ऑइल. मग काय, सर्व कामं करण्याआधी पहिला डोक्याला तेल लावलं. म्हटलं अर्धा एक तास तेवढं तेल डोक्याला मुरतं, तोपर्यंत मी कामं करून घेतले. भाऊजी जात होते ड्युटीला, तर मग त्यांच्यासाठी चपात्या पहिला टाकल्या. त्यानंतर मग म्हटलं सर्वांसाठी चपात्या टाकते आणि सर्वांना गरम गरम जेवणसुद्धा दिलं. गरम गरम चपात्या आणि गरम गरम जेवण. मुलांना लागली होती भूक, पटकन त्यांना जेवणं दिले. आणि बिट्टू इथे बिचारी आपली नेहमीप्रमाणे एकटीच खेळत होती. बिट्टूचा नाश्ता पण अजून बाकीच होता, मग म्हटलं तिला पण भरवते, कारण की ती स्वतःच्या हाताने फारसं काही जेवण करत नाही.
हे गाणं करण्याची ये वाला एक नंबर है.
आ अरे बापरे, मर गो मर गई मैं.
मारीगोल्ड.
अजून कसं पाणी पिऊ राहिला दुसरं.
आ उठायला बसायला सर्वच प्रॉब्लेम होत आहे. चालायला चालत तर मी एवढी डेंजर आहे की भयंकर.
मारीगोल्ड. नमस्ते मापू कधी
बापरे बाई, माझ्या पायातून गडगडा वाफा निघत आहे. एक्सरसाइज करायचं काहीच वाटत नाही, पण दोन तीन दिवस तुम्ही कंटिन्यू एक्सरसाइज केली ना आणि जे हात पाय दुखतात त्याला खूप जीव घाबरतो.
बघायला रे.
मग ते दुखणं असलं की असं वाटतं नको बाबा एक्सरसाइज मी नाही करत.
कोणता आया?
त्यामुळे अर्ध्या महिला करत पण नसतील एक्सरसाइज.
उल्टा किंगडम.
खूप दुखतं पाय. ते म्हणजे तुम्ही डान्स असो किंवा योगा असो, कुठलंही म्हणजे काही असो, त्यामध्ये तुम्ही दोन तीन दिवस प्रॅक्टिस केली की आणि मग तुमचे पाय असे पिकतात ना की तुम्हाला चालता पण येत नाही, बसता पण येत नाही, काहीच करता येत नाही.
अच्छा, हम
बिट्टूचं जेवण झालं आणि माझं इथे डिगी डिगी चाललं, कारण की माझा त्रास हा मलाच माहिती आहे. आणि बोटा मी अजून पुसायचा राहू दिला होता, कारण की शिगडी गरम होती. काय सांगू तिची नवलाई, मन गहिवरला फुलून बहरला, मन गहिवरला फुलून बहरला, मधुर आले काही येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझा. जर तुमच्याही घरामध्ये अशी काचेची शिगडी असेल तर प्लीज तुम्ही जेव्हा ती गरम असते त्यावेळेस अजिबात साफ करू नका. तिला थंड होऊ द्या, त्यानंतरच त्याला साफ करायचं. नाहीतर ते असते गरम आणि आपण त्यावरती पाणी टाकतो आणि स्वच्छ करतो आणि ती लवकर खराब होते. म्हणून मी इथे मी जेवण होईपर्यंत ती शिगडी थंडी झाली, त्यानंतर त्या धुवायला घेतली. आता थोडंसं दूध राहिलं होतं, ते इकडे तिकडे काढून ठेवण्यापेक्षा म्हटलं पिऊनच घेते. एवढ्यात मी काम करतच होती तर एकदम एवढे पाय दुखायला लागले, म्हणजे दोन दोन मिनिटांनी ते दुखतच होते. त्याचा त्रास मलाच माहिती, मी हसू का रडू हसू का रडू असं होत होतं, कारण एवढा भयंकर त्रास होत होता ना की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, एवढा त्रास होत होता. आज तर बिचारी मीनूसुद्धा घरी नव्हती, त्यामुळे मला जरा बोर पण होत होतं, कारण की माझ्या गोष्टी ऐकायला ती एकटीच असते नाही. बरीच ते टाइमपास वगैरे करायला. आणि नसली ना डे ड्युटीला गेली की एकदम सुनं सुनं वाटतं तिची. ती घरी नसते ना तर मग मी तिच्या रूममध्ये काही ना काही हुसका करत राहते आणि ती एवढी हुशार आहे, तिकडनं आल्यानंतर तिला बरोबर समजते की हिने माझ्या रूममध्ये हुसका केलेला आहे. आणि त्यानंतर मला एवढी बडबड करते की दोन दिवस जगूसुद्धा देत नाही सुखाने. चलो भाई, तर आता माझी कामं झालीत सर्व, कपडे धुणं, मशीन लावणं, सर्व सर्व. तर दीड वाजले, पहिला जेवण करते, कारण थोडं जायचं आहे बाहेर मला. पार्लर पार्लरचं सुरू आहे माझं. आता गाडी तर मीनू घेऊन गेलेली आहे, कारण गाडीशिवाय मी जिथे जात असते त्या इकडे जाणं होणार नाही. तर इथे आमच्या चौकामध्ये मला बघावं लागेल. आता मीनूला पण आवाज देऊ नाही शकत जेवायला की ये म्हणून जेवण करायला. आणि हे सर्व फॅमिली आमची मगाशी जेवली, गरम गरम चपात्या टाकल्या आणि जेवण केलं. मीनूसुद्धा नाही आहे, तिला आवाज दिला असता की ये जेवायला. आता मी एकटीच जेवते. काकडी दिसली नाही तर
मला मम्मी म्हण म्हणते.
तू मानव तुझी मम्मी आहे का?
मी मला मम्मी म्हण.
काय किती मला मम्मी म्हण, तू तिची मुलगी आहेस होय रे बच्चा?
मम्मी.
जेवण केलं आणि निघाली मी पायी पायी. म्हटलं आता आपल्या चौकातच बघूया एखादं पार्लर आहे का उघडं तर. आली मी चौकामध्ये, पण चौकामधल्या पार्लरमध्ये आल्यानंतर तिथे एक ऑलरेडी क्लायंट होतं. तर त्या पार्लरवाल्या ताई बोलल्या की ताई तुम्ही थांबा, एक दीड तास तुम्हाला वेळ लागेल, एक तर तुम्ही एक दीड तासाने पण जाऊन घरी होऊ शकता. म्हटलं नको बाबा, माझ्याकडून चालणं होत नाही. म्हटलं मी एक वाटल्यास इथे एक दीड तास बसते. बघता बघता इथे दीड तास झाले, दीड तासचे दोन तास झाले. मी मोबाईल बघून बघून बोर झाली. आता काय करावं म्हटलं, थांबावंच लागेल, कारण की पायाची दशा एवढी बेकार आहे की माझं चालणंसुद्धा होत नाही. दोन तासानंतर कुठे माझा नंबर लागला. त्यानंतर मी फेशियल केलं आणि निघाले माझ्या घरच्या वाटेने.
बिट्टू होतीच बिचारी आपली नेहमीप्रमाणे आपल्या टॉईज बरोबर खेळत. काय बेटा पाय कोणी फोडला हा?
बस इथे.
कोणी फोडला?
बिट्टू बिट्टू.
कुठं गेली ती बिट्टू?
अरे भेटू भेटू. अरे येडी जा ना.
अ, तिकडे तिकडे
अरे बाई बापरे, कशी आहेस तू?
बिट्टू येडी आहेस का?
काय होय होय
काय भेटला कुठून?
कशी आहे रे ही? बघ माझ्या पायातच
घेतला असेल तिने. बिट्टू काय कुठं घेतला?
मग फोडून तिकडे पळाली.
बाई, ती पोरगीच्या काचाची गिला ठेवू नाही पाहिजे ती ती पोरगी काही सरकी.
इथे पण आहे.
Sorry mummy.
Sorry mummy, सरक सरक झाडू मारू देऊ इकडे जा.
हे एखाद्या असती घरी नसलं ना कोणी.
इथं आहे मम्मी, अजून इथं आहे मम्मी, अजून आहे लेला का?
कायचे काय करून टाकते.
तू बाई शांत बस बिट्टू दीदी. हे बघ बरं, त्याच्यावरूनच चाललीस. ग्लास फोडला तर फोडला, त्याच्यावरून जाते, त्याच्या पायात घुसेल तुझ्या.
ग्लास नाही फोडला ना तो, कटोरी फोडली ना.
म्या मगा बघितली,
ग्लास आहे ग्लास.
ओ my God, ती नवीन कटोरी.
मग घेतला नाही तिच्या हातचा आधी तरी केलं तिनं तसंच.
मानव ग्लास तर असतं ना, तर ते पात्र डिझाईन आहे का ग्लासला? कटोरी फोडली नाही असेल ना.
बिट्टू थांब ना, काच झाला, थांब ना.
म्हणून तिने गिलास घेतला होता मग.
काय ना डिझाईन आहे.
सॉरी मम्मी, अजून.
अरे सॉरी मम्मी, काही नाही ना फोडायचं बेटा, काही नाही आहे, पण तुझ्या पायात घुसला असता तू त्याच्यावरून येत आहेस ना.
लय दूर आली बाई काच, लय दूर आली. कापून घेतला मग.
आता थांब ना, मी झाडू मारते ना बेटा एका जागावर बस.
नाचते पण आपला.
आता परत काचेचं सामान घ्यायचं नाही.
कोपरे काप.
हे तर जाऊ दे, तिला वाटलं अशी मी अशी म्हणजे असं हे ग्लास सारखे एकच असते तसं.
आई सुटली ती आता फोडून डान्स करतेस काय? खूप चांगलं काम केलंस.
मम्मी किती चम्मच एक चम्मच.
हॅलो हॅलो पप्पा मम्मी, तू कुठं आहे?
इकडे काय जाते ना ती.
हे कुठे होतं? कुठे हा काच?
इथे.
इथे?
हो.
कुठे? इथे?
हो.
इथे?
हो.
इथे होता का?
हो.
बाप रे बाबा, बिट्टूला भेटला काच. आज बनवायचे होते भजे आणि घरी बघितलं तर बेसनसुद्धा नव्हतं. मग काय, चक्की आमच्या घरी असल्यामुळे आम्हाला जास्त त्रास घ्यायची गरज नाही. किचनमध्ये गेली, किचनमध्ये जी डाळ आहे हरभऱ्याची ती डाळ आणली आणि थोडीशी नीट केली, कारण की चक्कीमध्ये टाकण्याआधी थोडीफार नीटच करायची. पण डाळमध्ये काहीच नव्हतं, फक्त छोटे छोटे साखरेचे तुकडे होते, ते नीट करून घेतले आणि लगेच डाळ चक्कीमध्ये टाकून दिली. बेसन चक्कीमधून निघेपर्यंत मी आली किचनमध्ये. विचार केला की आता भाजीला काय करावं. सर्वात आधी पहिला जे भांडे होते ओट्यावरती ते खाली ठेवले. मग विचार केला की आता भाजीला काय करावं. मग मला दिसले बटाटे, म्हटलं आता बटाट्याची चटणी आणि एकीकडे मी भिजून ठेवलं होतं भज्यांचं आणि रश्श्याची पातोडीची भाजी, पुरी आणि खीर. आजचा बेत असा होता. तर आज ब माझ्या सासूबाईने मला थोडंसं पीठ मळून दिलं आणि मावशी तिथे लसूण आणि कोथिंबीर नीट करून देत आहे. म्हणजे दोघी मला थोडी थोडी मदत करत आहेत कामात.
बापरे.
त्यांनी चॉकलेट खाल्ले, हिला काही आणले नाही. मानवला म्हणते चल ना चॉकलेट खायला, पैसे पैसे.
नको.
बापरे,
इकडे ये पप्पा.
काय झालं? एकदा आगच पेटली याच्यामध्ये.
कधी काय झालं की?
मिक्सरमधून एवढी आग निघाली, मी एकदम घाबरली, कारण गेल्या वेळेस पण या मिक्सरमधून थोडासा धूळ वगैरे निघाला होता आणि यावेळेस तर चक्क आगच निघाली.
धडकड वासाला वायरिंग करायला पाहिजे.
वास वास आला.
काय झालं होतं काय माहिती मिक्सरला, मग मी बंद करून परत सुरू केला. परत मिक्सर लावल्यानंतर तसा काही प्रॉब्लेम झाला नाही, व्यवस्थित मिक्सर चालला. आज एवढे सारे पदार्थ होते की मला सुचतसुद्धा नव्हतं की सुरुवात कुठल्या पदार्थापासून करावी. म्हणजे आधी भजी तळायची की पुरी बनवायची का खीर बनवायची की पातोडीची भाजी बनवायची. त्यामुळे मी खूप कन्फ्यूज झाली होती आणि सोबत आज मीनूसुद्धा नव्हती, त्यामुळे मग जसं जमलं तसं मी पटपट करून घेतलं. खीर करायला घेतली, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी खोबरं खिसच खिसलं नाही. मग ते काम ठेवलं बाजूला आणि पहिला बसली खाली आणि खोबरं खिस खिसून घेतलं. ए बच्चा, ते काजू बदाम होते माझ्याकडे, ते बघ, याच्यामध्ये काजू आहे, कामच आहे ना ते, त्याच्यामध्ये काजू आहे, त्याच्यात तिथे बदाम आहेत, ते ते माझ्याकडे. नजर हटी दुर्घटना घटी.
मम्मी आली. अरे गाडी बाहेरच चालला
हे बघ, तो ऐसा हो गया मेरे साथ.
बुडते ते बुडते ते म्हणून त्याचं नाव बुड आहे. मला पण खायचं, तू नको खाऊ.
आर्यन नुसता मुलींना त्रास आहे ना विनाकारण. या सर्व जांभूळ मीनूच्या मैत्रिणीने आमच्यासाठी पाठवले आहेत. सर्व तिकडे जांभूळ खात आहे, मी एकटी इथे काम करत आहे. असं मला म्हणायला यायला कोणी नाही. काय म्हणू, माझा मुलगा आला बिचारा, मम्मी सोड ते काम आणतं नाही खायला.
माझं एका बी सगळं खाल्ले भेटले नाही.
ए बाबा बी नको खाऊ, मम्मा दे
काही फरक असते रे.
खराब नाही, सर्व पिकलेले आहेत, दुपारी उचलून
दे आरू बाबा एक दे ना ग, एकच दे आरू मला, एकच पाहिजे, चांगली दे.
घे ना मम्मी, सगळं चांगलंच आहे ना. मम्मी हे घे, हे घे.
ते जास्त पिकल्या नाही जास्त.
ऑले.
अरे काय सगळे देतात का?
हम्म. एवढी आंबट जांभूळ होती, मी तर एकच खाल्ली. म्हटलं थोड्या वेळाने भाजी झाली की मग तिथे जाऊन खाणार. तर या लोकांनी सर्व सर्व जांभूळ संपवून टाकल्या, माझ्यासाठी एक पण नाही ठेवली. नंतर मीनू किचनमध्ये आली आणि वरतोंड करून मी विचारलं संपलं का, तर म्हणते हो. म्हटलं मला ठेवायचं, तुम्ही खायची होती ना, मला असं वाटलं म्हणे तुला खायचं नाही. असं कुठे असते का राव, आपण आपलं काम झाल्यानंतर खाल्लंच असतं ना. पण यांनी एक जांभूळ नाही ठेवली हो मला.
त्यानंतर आली मीनू किचनमध्ये आणि एवढं सर्व काम अजून बाकी आहे ते बघून तिला आला माझ्यावर थोडंसं तरस. म्हणाली करू का थोडीशी मदत? मी म्हटलं अरे वा, तू तर माझी मुची बात छीनली. इकडे मीनू मला लाटून देत होती पुऱ्या आणि मी तिकडं काढत होते पुऱ्यांचं तळण. सर्व स्वयंपाक झाला आणि हॉलमध्ये आलो जेवायला. आता सर्व एकत्रच इथे जेवण करणार. तर आजच्या प्लेटमध्ये एवढ्या सर्व व्हेरायटी आहेत. कशी दिसते आजची प्लेट? इथे सुरू आहे बिट्टूची मस्ती आणि आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.